समोरचा खरं बोलतो की खोटं हे ओळखायचं असेल तर या पाच गोष्टी तुम्हाला माहीत हव्या. मित्रांनो, कुणीतरी फार सुंदर शब्दात एक गोष्ट सांगून ठेवली आहे की सत्य आणि सूर्यप्रकाश यांना कितीही प्रयत्न केले तरी लपवता येत नाही. सूर्य ढगांआड जाऊ शकतो, पण तो अस्तित्वात आहे हे कुणीही नाकारू शकत नाही. अगदी तसंच सत्याचंही असतं. ते काही काळ झाकलं जाऊ शकतं, पण कायमचं नाही. आपल्या आयुष्यात असे अनेक क्षण येतात ज्यावेळी आपल्या मनाला ठामपणे जाणवत असतं की समोरचा माणूस आपल्याशी खोटं बोलतो आहे. त्याच्या शब्दांत विसंगती असते, त्याच्या वागण्यात काहीतरी अडखळतं, पण तरीही आपण गप्प राहतो, कारण आपल्याकडे पुरावा नसतो. समोरचा माणूस सरळ उभा राहून, डोळ्यात डोळे घालून, शपथा घेऊन, देवाचं नाव घेऊन खोटं बोलत असतो. अशावेळी आपलं मन अस्वस्थ होतं, पण हात बांधलेले असतात. समोरचा माणूस सत्य सांगणार नाही हे आपल्याला माहीत असतं. खरं काय आहे हे फक्त त्यालाच ठाऊक असतं. कधीकधी त्यालाही नाही, कारण तो इतका खोट्यात गुंतलेला असतो की सत्य त्यालाच धूसर वाटू लागतं. आणि हाच गोंधळ तो आपल्या विरोधात वापरत असतो. आपल्याला गोल गोल फिरवत असतो, वेळ घालवत असतो आणि आपण फसवलो जातो. आजच्या जगात ही समस्या फार मोठी झाली आहे. खोटं बोलणं ही काही अपवादात्मक गोष्ट राहिलेली नाही, तर ती अनेकांसाठी एक सवय बनली आहे. काही लोक इतक्या सहजतेने खोटं बोलतात की त्यांना ना अपराधीपणाची जाणीव होते ना भीती वाटते. कुणाच्या डोक्यावर हात ठेवून खोटं बोलणं, देवाची शपथ घेऊन फसवणूक करणं किंवा दुसऱ्याच्या भावनांशी खेळणं हे त्यांच्यासाठी अगदी सामान्य असतं. अशा लोकांपासून स्वतःला वाचवण्यासाठी फक्त चांगलं मन असून चालत नाही. थोडीशी समज, निरीक्षण शक्ती आणि मानसिक तयारी आवश्यक असते. आजच्या काळात हे कौशल्य फार गरजेचं झालं आहे. तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये एखाद्याची मुलाखत घेत असाल तर समोरचा उमेदवार अनुभवाबाबत खोटं बोलतो आहे की नाही हे ओळखता आलं पाहिजे. तुम्ही एखाद्या नात्यात असाल तर तुमचा जोडीदार प्रामाणिक आहे की फसवत आहे हे समजायला हवं. मित्र, नातेवाईक, सहकारी, व्यावसायिक भागीदार, कोणाही बाबतीत डोळे झाकून विश्वास ठेवणं आज धोकादायक ठरू शकतं. पैसा आहे की नाही, मालमत्ता आहे की नाही, समाजात मान आहे की नाही, या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असल्या तरी त्याहीपेक्षा महत्त्वाची एक गोष्ट आहे. ती म्हणजे समोरचा माणूस आपल्याशी प्रामाणिक आहे की नाही. कारण आयुष्यात कधी एक वेळ अन्न कमी मिळालं तरी माणूस जगू शकतो. पैसा कमी असला तरी कष्ट करून उभं राहू शकतो. पण विश्वासघाताची जखम माणूस फार कठीण पचवतो. ती जखम शरीरावर नसते, ती मनावर असते. आणि एकदा का ती बसली की वर्षानुवर्षे मनाला टोचत राहते. अशावेळी माणूस स्वतःलाच दोष देतो. मी वेळीच ओळखू शकलो असतो तर? हा प्रश्न त्याच्या मनात वारंवार घुमत राहतो. आणि हा प्रश्न तुमच्या मनात कधीही निर्माण होऊ नये म्हणूनच समोरचा खोटं बोलतो आहे की खरं हे ओळखण्याची कला आत्मसात करणं आवश्यक आहे.
खोटं बोलणारा माणूस नेहमी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. तो आपली गोष्ट शक्य तितकी साधी, सुरक्षित आणि कमी जोखमीची ठेवतो. पण जेव्हा तुम्ही त्याच्या सांगितलेल्या गोष्टीपेक्षा मोठं चित्र त्याच्यासमोर उभं करता, तेव्हा त्याचा तोल ढळायला लागतो. उदाहरणार्थ, एखादी लहानशी गोष्ट असली तरी तुम्ही ती थोडी चढवून विचारली तर तो व्यक्ती नकळत काहीतरी जास्त बोलून जातो, कारण त्याला वाटतं की मोठ्या आरोपापासून स्वतःला वाचवण्यासाठी थोडीशी कबुली दिली तरी चालेल. अशावेळी त्याच्या बोलण्यातून सत्याचे तुकडे बाहेर पडायला लागतात. खोटं बोलणारा माणूस आपल्या डोक्यात एक तयार कथा ठेवतो. त्या कथेला एक ठराविक क्रम असतो. तो कुठे गेला, काय केलं, कोणाला भेटला, हे सगळं त्याने आधीच ठरवलेलं असतं. पण जेव्हा तुम्ही तीच गोष्ट उलट्या क्रमाने सांगायला लावता, तेव्हा त्याची गडबड सुरू होते. कारण खोटं आठवावं लागतं, पण सत्य अनुभवलेलं असतं. सत्याला आठवणीची गरज नसते, ते जसंच्या तसं बाहेर येतं. पण खोट्याला मेंदूवर ताण द्यावा लागतो. तो विचार करतो, थांबतो, अडखळतो, शब्द शोधतो आणि इथेच त्याचं खोटं उघड पडायला लागतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणूस बहुतांश वेळा खोटं तेव्हाच बोलतो जेव्हा त्याला भीती वाटते. लोक आपल्याला दोषी ठरवतील, आपली प्रतिमा खराब होईल, शिक्षा होईल किंवा नातं तुटेल, या भीतीमुळे तो सत्य लपवतो. अशावेळी जर तुम्ही त्याला असं वाटू दिलत की त्याने केलेली गोष्ट फार मोठी नाही, तुम्ही त्याला समजून घेऊ शकता, तर त्याचं संरक्षण कवच हळूहळू गळून पडतं. तो स्वतःला सुरक्षित समजू लागतो आणि ज्या क्षणी तो सुरक्षित वाटू लागतो, त्या क्षणी सत्य बाहेर यायची शक्यता वाढते. कधीकधी खोटं उघड करण्यासाठी फार प्रश्न विचारण्याची गरज नसते, तर फक्त समोरच्याला बोलू देण्याची गरज असते. जेव्हा तुम्ही त्याला मध्येच थांबवत नाही, त्याच्या वाक्यांना पूर्ण होऊ देता, तेव्हा तो स्वतःच आपल्या बोलण्यात विसंगती निर्माण करतो. आज एक गोष्ट सांगतो, उद्या त्यात बदल करतो. प्रत्येक वेळी थोडी वेगळी माहिती देतो आणि हाच बदल तुम्हाला सावध करतो. सत्य स्थिर असतं, ते बदलत नाही, पण खोटं वेळोवेळी रूप बदलतं. खोटं बोलणारा माणूस अनेकदा घाईघाईत उत्तर देतो. त्याला वाटतं की पटकन बोललो की विषय संपेल. पण जेव्हा तुम्ही पुन्हा मूळ मुद्द्यावर परत जाता, तेव्हा तो चिडचिडा होतो, विषय बदलतो, भरपूर निरर्थक स्पष्टीकरण देतो किंवा तुम्हालाच धमकावण्याचा प्रयत्न करतो. त्याच्या आवाजाचा टोन बदलतो, चेहऱ्यावरचे भाव बदलतात, शरीराची भाषा अस्वस्थ होते. हे सगळे संकेत सांगून जातात की कुठेतरी काहीतरी लपवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तरीही इथे एक फार महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायला हवी. प्रत्येक माणूस चुका करतो. चूक होणं ही मानवी गोष्ट आहे. पण चूक आणि फसवणूक यामध्ये फरक असतो. कधीकधी माणूस अनाहूतपणे काहीतरी चुकीचं करतो, कधी परिस्थितीमुळे, कधी अज्ञानामुळे. अशावेळी त्याला सुधारण्याची संधी देणं ही आपली जबाबदारी आहे. एका चुकीवरून संपूर्ण माणसाचा न्याय करू नये.
सत्य स्वीकारण्याची हिंमत दाखवणारा माणूस खोट्याच्या जाळ्यात अडकत नाही. एकदा चूक मान्य केली की पुढे खोटं बोलण्याची गरज राहत नाही. पण एक खोटं लपवण्यासाठी पुन्हा खोटं, मग त्यावर आणखी खोटं, असं करत करत माणूस स्वतःच्या जाळ्यात अडकतो. आयुष्य सुंदर आहे, पण ते सुंदर ठेवायचं असेल तर प्रामाणिकपणा, समजूतदारपणा आणि क्षमा या तीन गोष्टी आवश्यक आहेत. समोरच्याचं खोटं ओळखणं महत्त्वाचं आहे, पण त्याचबरोबर समोरच्याला सुधारण्याची संधी देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण शेवटी आपण सगळेच माणसं आहोत आणि चुका मान्य करून पुढे जाण्यातच खरी ताकद असते.